बारामतीमध्ये सुनेत्रा वहिनी आमची विजय होणार आहे. एक काळ्या दगडावली तिघा पंकजा मुंडे बीडमधनं विजयी होती आणि मी इथं 30 ते 35 ते 40 हजाराच्या फरकानं मी इथं विजयी होतो. महायुतीला काय घाबरण्याचं कारण नाही. मोदीचं सरकार यायला काय अडचण येणार नाही. 42 जागा महायुती लागतील आणि 5-6 जागेवर आघाडी गुंडाळली जाईल.
तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सर्व 48 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली असून कोणत्या जागेवर नक्की कोण विजयी होणार याबाबतचे दावे प्रतिदावे राजकीय नेत्यांकडून केले जात आहेत. तर अशातच रासपचे अध्यक्ष आणि परभणी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार mahadev jankar यांनी आपला अंदाज वर्तवला असून परभणीत तर माझा विजय होईलच, बीडमध्ये पंकजा मुंडे आणि बारामतीमध्ये सुनेत्रा पवार या विजयी होतील असा दावा जानकर यांनी केला आहे. तर महाराष्ट्रात बीड आणि परभणी या दोन लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जातीवाद झाला. तिकडे पंकजा मुंडे आणि इकडे मी असे दोन्ही ओबीसी उमेदवार असल्याने महाविकास आघाडीने जातीवादीचे षडयंत्र केले. एक व्यक्ती या दोनच मतदारसंघामध्ये फिरला, मात्र असं असलं तरी परभणीत मी 30 ते 40 हजार मतांनी विजय होईल आणि बीडमध्येही पंकजा मुंडे यांचाच विजय होईल असं mahadev jankar यांनी म्हटलं आहे. तर राज्यात फिरताना मला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत लोकांमध्ये काही प्रमाणात सहानुभूती असल्याचं जाणवलं असंही mahadev jankar यांनी म्हटलं आहे. तर मात्र असं असलं तरी पवार ठाकरेंकडे ग्राउंडवर केडर नसल्याने या सहानुभूतीचं मनात रूपांतर होणार नाही आणि राज्यात महायुती 42 जागा जिंकेल असा अंदाज जानकर यांनी वर्तवला आहे. त्याच दरम्यान परभणी लोकसभा मतदारसंघातील परभणी आणि पाथरी या तालुक्यामधील प्रतिस्पर्धी उमेदवार संजय जाधव यांना मताधिक्य मिळेल, मात्र गंगाखेड, जिंतूर, परतूर आणि घनसावंगी या तालुक्यामध्ये मात्र मला चांगली मते मिळतील असा दावा mahadev jankar यांनी केला आहे. तर mahadev jankar यांचा असा अंदाज वर्तवला जात आहे की यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.